हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे आपणास मी सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. रात्री सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून बावन्न मिनिटांनंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर ब्रह्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी अर्थात रात्री सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करावी.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे रोहिणी नक्षत्र शुक्ल योगे वनिज करणे एकादशी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यावरून आपण नवीन संकल्प तयार करायचा आहे. मित्रांनो, या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तरच आपली सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभाग पाहूया. यात मित्रांनो धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. ग्रह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो या मासामध्ये नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक, दोन, चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, पंचवीस, सव्वीस, एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर नाही करू शकणार, कारण मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांग धारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात आणि वारंवार असे मुहूर्त आपल्याला आपल्या जीवनामध्ये येत नाहीत, कधी काळी आपल्याला काम पडते. तेव्हा असे धार्मिक कर्मकांड जे आहे हे आपण मुहूर्तावरच केलेले हवेत.
जर आपल्याला सुखाची प्राप्ती हवी असेल तर मित्रांनो अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी सात वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, कारण यानंतर भद्रा हा अशुभ योग सुरू होत आहे, अर्थात विष्टीकरण. दिनविशेष मित्रांनो पुत्रदा एकादशी आहे. जे भक्तगण एकादशी व्रत आचरण करत असतील त्यांनी नियमांचे पालन करून हे व्रत आचरण जे आहे, व्रताचरण हे भगवान विष्णूच्या चरणी आपण करायचे. कारण दिवसभर आपण फळे वा फळांचे रस, दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, पण तिखट व मीठ आपल्याला वर्ज्य आहे मित्रांनो. उद्या हरिवास संपलेला असल्यामुळे आपण नित्य देवपूजा झाल्यानंतर आपण जो नाश्ता आहे तोच आपण उपवास सोडू, त्यावर आपण उपवास सोडू शकता मित्रांनो नैवेद्य दाखवल्यानंतर. आणि महत्वाचे म्हणजे आपल्याला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचे आहे. अभिषेकयुक्त सेवा मिळाली तर फारच उत्तम मित्रांनो. आणि दिवसभरामध्ये आपल्याला मंत्र जप करायचे, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. माळ घ्यायची नाही मित्रांनो. चालता फिरता काम धंदा करता करता आपल्याला हा मंत्र जप करायचा. मित्रांनो सायंकाळी अर्थात रात्री सात वाजून अठ्ठावीस मिनिटांचा गबाड योग व दग्ध योग असे दोन शुभाशुभ योग सुरू होत आहे. गबाड योग हा चांगला योग आहे, पण काम नवीन कामे सुरू करण्यासाठी किंवा बंद पडलेले कामे सुरू करण्यासाठी त्यात आपल्याला यशाची प्राप्ती अवश्य होते मित्रांनो. आणि दग्ध योग हा जो योग आहे हा लहान मुलांचे जन्म जर या काळामध्ये झाला तर त्याची शांती मात्र आपल्याला बाराव्या दिवशी त्याच्या राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत करावी लागते मित्रांनो. पुढे चालून हे मुहूर्त पंचांगात दिलेले नसतात, त्यामुळे त्या वर्षाच्या पंचांगामध्ये ते असतात, त्यामुळे मुहूर्त काढणं थोडेसे अवघड जाते आणि मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. तोपर्यंत आपल्या बाळास पूर्णपणे संरक्षण मिळणं गरजेचं आहे, म्हणून हा बाराव्या दिवशी विधी केला जातो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर जे आहेत होम यज्ञ या कर्मकांड ते आपण करू शकता, नव्याने नाही करू शकता. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये जर आपले काही कामे होत नसतील, रखडत असतील तर कृपा करून आपण ती कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकेल त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्र.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ आपणास प्राप्त होते. मित्रांनो, आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. मित्रांनो, लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो, हा आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभकल्याण. हरि ओम शिवा महादेव.